समाधान समाधान मिळतंय. दरबारी पाऊल पडता क्षणी ज्या शनिदेवाची भक्ती चाललेली आहे, चौ बाजूला निरीक्षण केलं, मन कसं प्रफुल्लित बनलं. सारे माझ्या भीतीने कसे भयग्रस्त झालेले. जीवनात काही वाईट होऊ नये याच्यासाठी एक निश्चय मला भजण्यासाठी पूजण्यासाठी सिद्ध ठरलेले आहे. आणि आज या त्रिभुवनात देवतांच्या पंक्तीत बसण्याचा मान जरी प्राप्त झाला, त्याच्या मागं काहीतरी कारण आहे. हे लीलादेवी देव आहे, नट नाटकी देव आहे, जेणेकरून हे विश्व ही सृष्टी चालावी म्हणून नटनाट्य निर्माण करण्याचं कार्य केलं. कदाचित त्यातील हा शनिदेव एक भाग आहे. आणि म्हणून ज्यावेळी जन्म झाला त्याच वेळी या विश्वात काहीतरी कीर्ती संपादन व्हावे, विश्वात नावलौकिक व्हावं म्हणून हजारो वर्षे शिवशंभू महादेवाची भक्ती केली. तेच माझं आराध्य आहे, तोच माझा देव आहे. आणि म्हणून हे कैलासनाथा, पिनाकपाणी नागभूषणा डमरूधरा, तुझ्या चरणी हा शनी शतशः प्रणाम करतोय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे कैलासनाथा, तुझ्या कृपेनं नावकीर्ती मला प्राप्त झालेली आहे. एवढंच नव्हे तर नवग्रहात स्थान या शनीला प्राप्त झालेले आहे. ते देवाच्या कृपेनं एवढंच नव्हे तर स्वकर्तव्यावरती मिळालेले आहे. या विश्वाला प्रकाशमय ज्यानं केलाय तो सूर्य नारायण आणि त्याची पत्नी छाया यांचा कुसवा धन्य करण्यासाठी या या शनीचा जन्म झाला. जन्म होता क्षणी जन्म होता क्षणी पितृदेवतेला याचा प्रताप मिळाला. प्रचंड शक्ती सामर्थ्य या शनीच्या पदरी पडलं आणि त्यातूनच माझा जन्म झाला. वर्षेन वर्षे लोटली, ज्यावेळी ग्रहात स्थान मला प्राप्त झालं, पण ते स्थान प्राप्त होता क्षणी प्रत्येकाला आपलं कार्य दिलेलं आहे. या विश्वात जेवढे देव आहे त्या देवतांना आपापलं कार्य दिलंय, त्या कार्याप्रमाणे वागताय, आपल्या कर्तव्याची परिपूर्तता करताय. त्याप्रमाणे या शनीची पीडा, कारण शनीची अवकृपा जर का झाली असेल तर प्रत्येकाला साडेसाती शनीची पीडा म्हणून साडेसात वर्ष त्याच्या जीवनात हा शनी प्रवेश करून आपल्या तालावर नाचविण्यासाठी सिद्ध ठरतो. होत्याचं नव्हतं होतं. सुखी असेल तर सुख त्याच्यापासून दूर जातं, दुःख पदरी पडतं. पण हे त्याचे भोग आहे, हे मी जाणून बुजून करत नाही, कारण हे देव आहे. देव असल्या कारणानं भक्तांचं दुःख देव केव्हाच पाहणार नाही. पण जर या विश्वाच्या ठिकाणी प्राणी मात्र जन्माला आलेला आहे, खास करून मनुष्य प्राणी, त्याचा विधिलेख तसा असेल तो कोणीच मोडू शकत नाही. कारण जसे नवग्रह आहे त्याप्रमाणे राशी आहे आणि त्या राशींचा अधिपती प्रत्येक देवदेवता आहे आणि त्या राशीच्या तालावर प्रत्येकाला नाचविण्यासाठी हा शनिदेव तत्पर ठरलेला आहे. आज माझ्या कृपेकरवी मानव सभे ही अवकृपा ज्या ज्या वेळी झाली देवतांना सुद्धा मी सोडलेला नाही. त्याच प्रकारे त्रिभुवनात मीच देव आहे. कारणानं मला तुझा
नारायण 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 नारायण. शनिदेव, आकाश मार्गाने भ्रमण करत असताना तुझ्या मुखातून निघणारे वागेश्वरी ऐकली आम्ही. काय म्हणालास तू? या विश्वात एकही प्राणी मात्र असा नाही की ज्याच्या राशीत मी प्रवेश, असं म्हणायचं तुला?
खोटाई काय खोटाई काय
हा, खोटं आहे हे, असत्य आहे.
ए ए कळला
हा, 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 हा. मी खळ लावणारा नव्हे, मी खळ लावणारा नव्हे. प्रत्येकाला मार्गदर्शन करणं आणि मार्गाला लावणं हे माझं कर्तव्य.
शनी दरबारी तुझी पावलं म्हणजे
हा, या शनीच्या दरबारी माझी पावलं पडली.
देवतांचा अनुयायी तू जरी असला नात्यानं माझा बंधू आहे, मान सन्मान व्हावा वाटत असेल फार फार पाहिलं तर आता तुझी गरज मला नाही.
गरज नाही.
तुला जर गरज असेल तर बघ, नाही तर चालता
हा शनिदेव, मला गरज आहे तुझी, कारण देवतातील तू एक घटक आहेस, पण तुझ्या देव दैवी तत्वाप्रमाणे तू वागत नाहीस हे मात्र सत्य आहे.
नारदा.
हा, तू म्हणतोयस की मी प्रत्येकाच्या राशीत प्रवेश करतोय. कुठा कुणाच्या राशीत साडेतीन घटिका, कुणाच्या राशीत साडेसात घटिका, अशा तऱ्हेने तू प्रवेश करतोय.
<laughs>
त्याप्रमाणे प्रत्येकाला त्याच्या जीवनात ते भोग भोगावे लागताय. पण एक जगात असा प्राणी आहे की त्याच्या राशीत तू तू प्रवेश करूच शकत नाही.
देवर्षी, चुकीचा बोलतो, चुकीची वार्ता मिळालेली आहे.
हा हा
कारण या विश्वाच्या देवानं मला वरदान दिलं, ज्या कृपे आशीर्वादानं आज नवग्रहात मला स्थान मिळालेलं आहे.
काय दिलंय वरदान?
तो शिवशंभू महादेव विश्वाची लयकर्ती देवता आहे.
हा,
त्या देवाला सुद्धा या साडेसातीपासून सुटका मिळालेली नाही.
आणि म्हणूनच मी तुला म्हणालोय की अशा एकच प्राणी आहे त्याच्या राशीत तू प्रवेश करू शकत नाहीस, आणि त्याच्या राशीत प्रवेश करू जाशील तर स्वतःच्या दैवी तत्वाला भोगशील तू.
कोण आहे ते? देवर्षी, अशी कोण व्यक्ती या विश्वाच्या ठिकाणी जन्माला आलेली आहे ज्याच्या राशीत मी प्रवेश करू शकत नाही?
हा, करू शकत नाही.
कोण आहे ती व्यक्ती?
ऐकायचंय तुला, ऐकायचंय तुला.
होय
अरे आतापर्यंत त्यानं रामराज्य प्रस्थापित केलंय. रामराज्य प्रस्थापित करून जो न्यायाचा तराजू हाती घेऊन लाखो जनतेला न्याय देण्याचं कार्य करतोय, तो सातव्या अवतारानं नटलेला राघव राम आणि त्याचा तोच भक्त.
देवर्षी, कृतयुगाच्या ठिकाणी राजा हरिश्चंद्र याला हसविना खेळविण्यासाठी तत्पर ठरलो, पण हा शनी आपल्या जीवनात त्याची कठोर अशी कसोटी घेताना कुठंतरी असमर्थ ठरला.
हा, त्यावेळी झालास शनिदेव. शनिदेव हा,
राजा हरिश्चंद्राचा जय झाला. याच त्रेतायुगात चौदा वर्षाचा वनवास प्रभू रामचंद्राला प्राप्त झाला. कुणामुळं?
कुणामुळं?
या शनीमुळं.
बरोबर आहे.
चौदा वर्षाच्या वनवासात सुद्धा त्या रामचंद्राला काही वेळा अडकविण्याचा प्रयत्न केला,
अनेक प्रसंग त्याच्या जीवनात निर्माण झाले,
पण ते मला शक्य झालेलं नाही.
ते शक्य झालं नाही. पण त्याच राघवाचा एकनिष्ठ भक्त जो सखा हनुमंत, त्याच्या राशीत तू प्रवेश करू शकत नाही. नारायण.
ओम नमः शिवाय.
हा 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 हा
देवर्षी, त्या हनुमंताच्या राशीत काही वेळा जाण्याचा प्रयत्न केला
शनिदेव, प्रवेश आतापर्यंत केला नाही, याच्यानंतर करू शकत नाहीस तू.
नाही,
त्याच्या राशीत प्रवेश करू शकत नाहीस तू, नाही करू शकत प्रवेश तू.
मी प्रवेश करू शकत नाही. एवढा मी कमकुवत आहे, एवढे दैवी तेज माझ्याजवळ नाही.
शनिदेव, तिथं गेल्यानंतर ते लोप पावेल
जरी दैवी अंश असला तरी भूतलावरती त्याचा जन्म झालेला आहे.
आहे.
एक मर्कट म्हणून तो वावरतोय.
हा,
त्याच्या राशीत काही वेळा जाण्याचा प्रयत्न केला
पण ते तुला शक्य झालं नाही.
पण ते मला अशक्य झालेलं आहे.
अशक्य आहे ते.
नाही, आता शांत बसणारा शनी नव्हे, नाना प्रकारे वाटेल त्या पायरीला मी प्रयत्न करेन आणि त्या हनुमंताच्या राशीत प्रवेश करेन.
नारायण नारायण.